भट बामणांची, व्यापाऱ्यांची प्रतिमा निर्माण केलेल्या भाजपाला खऱ्या अर्थाने तळागाळात आणि बहुजनात रुजवण्याचे काम केले गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन यांनी. त्यांना मार्गदर्शन केले त्यावेळचे संघटन मंत्री वसंतराव भागवत यांनी. लोकनेते गोपीनाथ मुंडे महाराष्ट्रात झंझावात निर्माण करत होते, परंतु आपल्या रेणापूर विधानसभा, परळी विधानसभा आणि बीड लोकसभेच्या निवडणुकीचे प्रचार प्रमुख पदाची सूत्रे मात्र अमर साबळे यांच्यावर सोपवत होते. पंधरा वर्षांच्या या तिन्ही निवडणुकीत अमर साबळे यांच्यावर जो विश्वास दाखवला त्याचे इंगित काय, हाच खरा उत्सुकतेचा विषय वाटतो. अमर साबळे यांच्यावर लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी केवळ विश्वास दाखवला असे नाही, तर त्यांनी त्यांच्या राजकीय राजनीतीच्या तालमीमध्ये तरबेज केले, घडवले. त्यामुळे तर निवडणूक रणांगणातील जिंकण्यासाठी करावयाची करणीय कामे, रणनीती, संघटन कौशल्य, कार्यकर्त्यांशी मैत्रीभाव, मतदारांशी थेट संवाद आणि माध्यम प्रतिनिधींशी सावध सौहार्दपूर्ण सुसंवाद ही वैशिष्ट्ये माजी खासदार अमर साबळे यांच्या नसानसात भिनलेली दिसतात. नागनाथ क्षीरसागर यांच्या पंढरपूर लोकसभेच्या दोन्ही निवडणुकांच्या प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी अमर साबळे यांच्यावर सोपवण्यात आली होती. पंढरपूर लोकसभेच्या निवडणुकीमुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, साखर कारखानदारी, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक विषयांचा चांगला अभ्यास झालेला दिसतो. उजनीचा भव्य जलाशय, broad gauge junction, railway station, national highway, वाढती साखर कारखानदारी, धार्मिक तीर्थस्थळे आणि मेहनती मनुष्यबळ असताना सोलापूर जिल्ह्यातून रोजगारासाठी स्थलांतर वाढते हे चिंताजनक आहे. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असणारे जिव्हाळ्याचे सलोख्याचे संबंध माजी खासदार अमर साबळेंचे पाहता व त्यांची गुणवैशिष्ट्ये व स्वभाव पाहता त्यांना त्यांच्या दूरदृष्टीतून मोदी सरकारच्या विविध कल्याणकारी योजना सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवल्या जातील असा येथील मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी अमर साबळे यांच्या नेतृत्वाकडे लोक आशेने पाहत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीमध्ये अमर साबळे यांच्या नेतृत्वाची गॅरंटी मिळाली तर सोलापूरकरांसाठी दुग्ध शर्करा ठरेल.